नालासोपाऱ्यात अवतरले balumama, बाळूमामांच्या पेहरावात Ram चौगले. कोल्हापूर नालासोपारा वसई विरारच्या वतीने बाळूमामांची पालखी मिरवणूक लेझिमच्या तालावर आणि ढोलताशाच्या गजरात पायी निघाली असताना साक्षात जणू बाळूमामांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. Ram चौगले यांनी बाळूमामांचा हुबेहूब पेहराव केल्याने सुरुवातीला अनेकांना त्यांना ओळखताच आले नाही. बाळूमामांच्या पालखी मिरवणुकीत चक्क balumama प्रकटल्याने भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. पंचमुखी हनुमान मंदिरात ज्यावेळी सर्व कोल्हापूर बांधव आणि भगिनी बाळूमामांच्या पालखी सोहळ्यासाठी एकत्र जमायला सुरुवात झाली तसतसा उत्साह वाढत गेला. पालखी सोहळ्यात सहभागी झालेले लोक वाघोली येथील बाळूमामांच्या मंदिरापर्यंत पायी चालत गेले. या पालखी सोहळ्यात चक्क balumama प्रकटल्याने महिला व पुरुषांनी त्यांचे दर्शन घेऊन भंडाऱ्याची उधळण केली आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलचा गजर करत पालखी जसजशी पुढे जात होती तसतसे भक्तांमध्ये अधिक रंगत येत होती. बाळूमामांच्या पेहरावात Ram चौगले अवतरल्याने आपण आदमापुरातच आल्याचा भक्तांना दृष्टांत झाला.